प्रभाते म्हणी रामचिंतित जावा असं म्हणत आपल्या दिवसाची सुरुवात करणारे तमाम भारतीयच नव्हे तर संपूर्ण देशभरात राहणारे तमाम हिंदू बांधवांसाठी आज अतिशय आनंदाचा, अभिमानाचा आणि गर्वाचा दिवस आहे. बावीस जानेवारी गेल्या पाचशे वर्षापासून जी संपूर्ण प्रतीक्षा होती, जो प्रचंड रक्तरंजित असा संघर्ष होता, कारसेवकांनी केलेलं बलिदान होतं, अशा सगळ्यावर मात करत आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अयोध्येमध्ये प्रभू श्रीराम मंदिरामध्ये श्रीरामलल्लांची प्राणप्रतिष्ठा केली आणि आज संपूर्ण देशभर जे वातावरण आहे ते वातावरण पाहू जाता चंद्रपूरमध्ये सुद्धा सगळं राममय वातावरण झालेलं दिसतं. सकाळपासून नव्हे तर गेल्या तीन चार दिवसापासून चंद्रपूरमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी सर्व मंदिरांमध्ये पूजा अर्चना, भजन संध्या एवढंच नव्हे तर चंद्रपूरमध्ये तर चक्क बाईक रॅली सुद्धा काढण्यात आली होती. प्रभू श्री रामचंद्र की जय, राम लला हम आएंगे, दर्शन करने आएंगे असे नारे सुद्धा भाविकांनी आज दिले. चंद्रपूरच्या स्थानिक आमदारांनी सुद्धा स्थानिक गांधी चौकामध्ये भव्य असं भजनाचा कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केलेला होता. सोबतच अयोध्येमध्ये सुरू असलेल्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे संपूर्ण थेट प्रक्षेपण सुद्धा तिथे चालू होते. सर्व चंद्रपूरकरांनी तिथे जाऊन दर्शन घेतलं. एवढीच नव्हे तर आज आमदार किशोर जोरगेवार यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी अकरा प्रकारच्या भातांचा वेगवेगळा नैवेद्य दाखवण्यात आला. चंद्रपूर हा परिसर भातासाठी म्हणजे तांदळासाठी प्रसिद्ध आहे आणि म्हणून चंद्रपूरची ही ओळख पटावी यासाठी आमदारांनी अकरा वेगवेगळ्या प्रकारच्या तांदळांचा भात या ठिकाणी प्रभू श्रीरामचंद्रांच्या चरणी अर्पण केला, नैवेद्य म्हणून दर्शन त्याला अर्पण केलेला आहे.
दादा, तुम्ही मागे या थोडे.
दोन मिनिट थांब. श्याम भैया, एक बार आपका लेंगे ना, पीछे हो जाना. श्याम भैया, एक दो मिनट रुक जाना. पवन चाचा, इसके आगे आ जाओ ना.
कसं एकदम गर्दीत मग फोटोही नाही निघत तुझं. झालं दादा? चला दादा.
आज संपूर्ण भारतवर्षामध्ये एक आनंदाचा दिवस आहे. अयोध्या येथे श्रीरामची मूर्ती विराजित झालेली आहे. करोडो करोडो भारतीयांची जी मनातली आस्था होती तो आज दिवस पूर्ण झाला आहे. म्हणून आम्ही सुद्धा चंद्रपूरमध्ये चंद्रपूरमध्ये गांधीच्या गांधी चौकामध्ये सुंदरकांड या सगळ्या संपूर्ण सोहळ्याचं लाईव्ह प्रक्षेपण आणि चंद्रपूर हा भात उत्पादक जिल्हा असल्यामुळे अकरा प्रकारचा भातांचा नैवेद्य भोग आम्ही आज या ठिकाणी दाखवतो आहे आणि अकरा हजार लोकांच्या करता म्हणून या ठिकाणी महाप्रसादाची व्यवस्था केलेली आहे. या अकरा प्रकारच्या भातामध्ये गोड भात आहे, मसाले भात आहे, दही भात आहे, खट्टा भात आहे. या ठिकाणी मसूर चावल ज्याला म्हणता येईल ते आहे, मटर चावल, मसूर चावल, दही चावल अशा वेगवेगळे अकरा प्रकारचे भाताचे प्रकार करत आम्ही या ठिकाणी नैवेद्य दाखवलेला आहे. आणि सोबतच चंद्रपूरच्या या समस्त जनतेसाठी तो महाप्रसादाचा या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. माझी संपूर्ण चंद्रपूरवासियांना, देशवासियांना या निमित्ताने शुभकामना. जय श्रीराम.